माधुरी उर्फ महादेवीच्या भवितव्याचा फैसला पुन्हा लांबणीवर. चातुर्मासादरम्यान धार्मिक विधींसाठी महादेवीला नांदणी मठात परत आणण्याचे प्रयत्न सुरू. KOLHAPUR येथील महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला प्रशासनानं जबरदस्तीनं जामनगर, गुजरातला नेल्याचा आरोप जैन मठाकडून सर्वोच्च न्यायालयात केला गेलाय. मात्र या संदर्भातील याचिकेत वनताराला प्रतिवादीच केलं नसल्याने ज्यांच्या विरोधात आरोप करताय तेच इथे उप- उपस्थित नाहीत, मग सुनावणी कशी घ्यायची असा सवाल गुरुवारी न्यायमूर्ती पंकज मित्तल आणि न्यायमूर्ती प्रसन्न वराळे यांच्या खंडपीठानं याचिकाकर्त्यांना विचारलाय. आणि त्यामुळे या याचिकेत येत्या पाच दिवसात सुधारणा करत संबंधित संस्थांना रीतसर नोटिसा पाठवण्याचे निर्देश देत या प्रकरणाची सुनावणी पंचवीस ऑगस्टपर्यंत तहकूब केली आहे. या प्रकरणी जैन मठ, राज्य सरकार, केंद्र सरकार आणि वनतारा यांच्यात बोलणी सुरू असून सर्वजण यावर तोडगा काढण्याकरिता पुन्हा एकदा उच्चस्तरीय समितीकडे दाद मागणार असल्याने जैन मठाचे वकील मनोज पाटील यांनी बोलताना सांगितलं आहे. उच्च न्यायालयाने माधुरी हत्तीनीबाबत घेतलेला निर्णय योग्यच असून त्यात हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच नकार दिला. हायकोर्टाचा निकाल हा योग्यच असून त्यात सुनावणी करण्यासारखं काही नाही असं स्पष्ट करत सर्वोच्च न्यायालयाने याबाबत मुंबई उच्च न्यायालयाने घेतलेला निर्णय योग्य ठरवत याचिकाकर्त्यांना कोणताही दिलासा देण्यास नकार दिला. Bureau report, S B N Marathi, Mumbai.